आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. आदिवासी शेतकरी बांधवांची कोणतीही फसवणूक केलेली नाही, रीतसर खरेदी खत केलंय, उद्योजक संजय सोनवणे यांचा दावा. कलोते येथील आदिवासींची जागा साफसफाई करून डबर व्यवसाय सुरू करण्यासाठी भाडे तत्वावर घेत मोबदला असेल तो देईल सांगत परवानगी घेण्यासाठी घेऊन जागा बळकावली असल्याच्या तक्रारी शेतकऱ्यांनी केल्यानंतर आदिवासी शेतकरी बांधवांची कोणत्याही प्रकारची फसवणूक केलेली नसून रीतसर परवानगी घेऊन खरेदी खत केलं आहे. तहसीलदारांनी सर्वांना बोलावून जबाब अंगठे घेतले आहेत, तसेच शेतकऱ्यांच्या नावावर राष्ट्रीयकृत बँकेत पैसे टाकले आहेत, अशी माहिती उद्योजक संजय सोनवणे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
अ, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची फसवणूक झाली नाही आहे आणि जी काय ब- आम्ही जे खरेदी खत केलं आहे ते रितसर परवानगी घेऊन केलेलं आहे आणि दोन हजार सहापासून याची प्रोसिजर चालू होती. ती दोन हजार चोवीसला आम्हाला त्याची ऑर्डर आली आणि त्या ऑर्डरप्रमाणे आम्ही त्याचं रितसर खरेदी खत केलं आहे. रितसर अ, सर्वांनी त्याचे म्हणजे अ, मंत्रालयाने परमिशन दिली, त्या मंत्रालयात परमिशन, कलेक्टर साहेबांनी परमिशन दिली, त्यानंतर तहसीलदारांनी सर्व एक एक एंट्र्या चेक करून सर्वांना बोलवून त्यांचे सर्वांचे जबाब अंगठे स सर्व समक्ष घेऊन नंतर तहसीलदार साहेबांनीसुद्धा ती परमिशन देऊन त्यानंतर खरेदी खत झाले. त्यामुळे कुठल्याही प्रकारची फसवणूक झालेली नाही आहे. तिऱ्हाईत माणसं जे आहे ते काहीतरी दु दूषित भावना ठेवून आणि आमच्याकडून आम्हाला काहीतरी पैसे उकळण्याच्या उद्देशाने हे खोटं नाटं सांगतात, तर असं कुठल्याही प्रकारचं केलेलं नाही आहे. आणि तिऱ्हाईत माणसं आमच्याकडून जे पैसे त्याचे आमच्याकडे डिटेल्ससुद्धा आहेत. त्यांनी आमच्याकडे पैशाची मागणी केली आणि त्यातले पैसे आम्ही त्यांना का दिले, तर शेतकऱ्यांना त्यांनी हायजॅक केलं होतं आणि ते शेतकऱ्यांना सोडतच नव्हते. तीन शेतकऱ्यांना जे हरकत झाले त्यांना जेव्हा पैसे आले त्यानंतर ते पैसे आमच्याकडे रजिस्ट्रेशनला आले, त्यामुळे आम्हाला ते पैसे द्यावे लागले, तर ते पैसे द्यायची सुद्धा गरज नाही. पण शेतकऱ्यांनाच हायजॅक केलं, शेतकऱ्यांनाच किडनॅप करून घेऊन गेले, त्यामुळे ते रजिस्टर आमचं लेट झालं होतं. पण जेव्हा पैसे आल्यानंतर ते शेतकरी आमच्याकडे आले आणि मग रजिस्टर करून घेतलं आम्ही. पण त्याच्या अगोदर सर्व शहानिशा तहसीलदार साहेबांनी केली आहे. तर त्याच्यात कुठल्याही प्रकारची आम्ही फसवणूक केली नाही कोणालाच. बरं, आणि रितसर आम्ही नॅशनल बँकेतून पैसे दिलेले आहेत. हे प्रकरण दोन हजार सहापासून चालू आहे आणि दोन हजार सहापासून प्रत्येक शेतकऱ्यांना मी सांभाळतोय, त्यांच्या अडीअडचणीला उभं राहतोय. बरं, अडीअडचणीला उभं राहतो त्याचा आमचा काय स्वार्थ नाही, पण शेतकऱ्यांना सांभाळण्यासाठी त्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्याला नंतर पैसे देऊन काय उपयोग, त्यांना आताही पैसे द्यायचा द्या देता आले पाहिजे. म्हणून अडीअडचण वीस वर्षापासून त्यांना आम्ही रितसर पैसे देतो की त्यांच्या अड कोणाचं लग्न निघालं, कोणाचं काय निघालं, जमीन जमिनीचं राव जा नाव जागावर राहिली, पण शेतकऱ्यांना त्यांना मदत तर झालीच पाहिजे ना. प्रत्येक जमिनीच्या मोबदला वीस वर्षानंतर म्हणून काय उपयोग. आज त्यांची आम्ही जर विकत घेतली जमीन नंतर तर जे काय त्यांची प्रोसेसर चालू आहे तोपर्यंत आम्ही त्यांना पैसे देतोच आहे. त्यांच्या लग्न कार्याला, त्यांच्या आजारपणामध्ये हे पैसे पण आम्ही वीस वर्षामध्ये देतो, ते पण कन्सिडरच होतील होतीलच ना, म्हणून केलं आम्ही सगळं. हे जे शेतकरी आहेत हे माझ्या कुटुंबाच्या सदस्याप्रमाणे त्यांना वीस वर्षावर मदत करतोय मी. ते वीस वर्षांचं जमीन नावावर होईल, रजिस्टर होईल, हा भाग वेगळाच, पण त्यांना सांभाळणंही महत्त्वाचं आहे ना. कारण ते गरीब मला जमीन देत आहेत तर ती जमीन जेव्हा नावावर होईल तेव्हा होईल, पण वीस वर्ष त्यांना मी कुटुंबाच्या सदस्याप्रमाणे सांभाळलेलं आहे. त्यांच्या प्रत्येक अडचणीत उभा राहिलो, लग्न कार्यात उभा राहिलो आहे. पण आता हे तिरायत माणसं काल आली, मी वीस वर्षामध्ये त्यांना सांभाळतोय. तिरायत माणसं काल परदेशी आले आणि ते त्यांना भडकवतात. म्हणजे वीस वर्ष माझी मेहनत काय फुकट जाणार आहे का? वीस वर्ष जे मी केलं ते काय माझं फुकट जाणार आहे का? वीस वर्षापासून त्यांना मदत करतोय मी. मदत म्हणजे हा स्वार्थ आहे आमचा की त्याला त्यांना पैसे लाग मिळणारच आहेत वीस वर्षानंतर, पण ते त्यांना आज जिथं गरज आहे तिथं महत्त्वाचे आहे ना. वीस वर्षांनी त्यांना पैसे देतो आम्ही आणि कुठं कुटुंबाच्या सदस्यांना त्यांना सांभाळले आम्ही. आम्ही कुणाचीही फसवणूक केली नाही आणि गरिबांची काय फसवणूक करणार आम्ही? कुणाचीही फसवणूक केली नाही आम्ही. आणि आमचं मन आम्हाला सांगतो आणि त्यांनाही माहिती आहे, त्यांचा आता अंतरात्मा त्यांना सांगू शकते आम्हाला मदत केली की नाही केली.
आणि आमचं सोनावले शेठ आणि त्यांनी आम्हाला सगळे पैसे दिलेले आहेत आणि आजारपणाला पण सगळे पैसे दिलेले आहे. आजारपण, लग्न आणि काही काही झाला तरी पण त्यांच्या दारात जर आम्ही गेलो तरी पण मागं फिरवत नाही. कधी पण पैसे देतो आम्हाला. आणि पोरा पोरींचा डिलिव्हरी झाली तरी पण आम्हाला पैसे देतो आणि सगळ्या गोष्टीला पैसे देतो. आणि जमिनीचं काहीच नाही, को काहीच नाही केलेला. आणि स म्हणजे असं सगळं कधी पण असं हे केलं तरी पण खो खोदकाम केलेलं नाही आणि काहीच नाही, काहीच नाही केलेलं.
खोदकाम वगैरे काही केलं नाही.
शेटने आमची फसवणूक नाही केली. आणि हा.
कलोते गावच्या हद्दीत सर्वे नंबर एकशे एक ओब्लिक एकशे दोन ओब्लिक चार मधील काही शेतकऱ्यांनी सोनवणे यांनी साफसफाई करून डबर व्यवसाय सुरू करण्यासाठी भाडे तत्वावर घेत मोबदला असेल तो देईल सांगत परवानगी घेण्यासाठी मला तुमच्या सह्या अंगठे घेतले. मिळालेल्या कागदपत्रानुसार सावित्री नारायण जाधव या महिलेच्या नावावर या जमिनीची खरेदी खत केलेली आहे अशी तक्रार केल्यानंतर केलेल्या आरोपाचं खंडन सोनवणे यांनी केलेलं आहे. जमीन खरेदी प्रकरण सन दोन हजार सहा पासून आहे. दोन हजार चोवीस मध्ये मंत्रालय जिल्हाधिकारीकडून रीतसर ऑर्डर मिळाल्यानंतर खरेदी खत केलंय. या दरम्यान तहसीलदारांनी सर्वांना बोलावून जबाब अंगठे घेतले, तसेच शेतकऱ्यांच्या नावावर राष्ट्रीयकृत बँकेत पैसे टाकले आहेत. सदर जमीन खरेदी प्रकरण वीस वर्षापासून असल्यानं गेल्या वीस वर्षापासून शेतकऱ्यांना आपल्या कुटुंबातील सदस्य समजून आर्थिक मदत करत आलोय, भविष्यात करणार आहे. परंतु तिराहित माणसं दोन चार शेतकऱ्यांना भडकावून वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न स्वतःच्या आर्थिक स्वार्थासाठी करत असून मी त्यांना पैसे देण्याऐवजी शेतकऱ्यांना पैसे दिल्यानं माझी बदनामी करत असल्याचा आरोप सोनावणे यांनी केलेला आहे.
नाही, आमच्या आम्हाला बरोबर दिलं. कधी वीस वर्षापूर्वीपासून पैसे देतं.
सोनवणे साहेब चांगले आहेत, त्याही कोणीची फसवणूक नाही केली आमची कधीच. वीस वर्षापासून पैसे देतात. काय अडचण आली, काय आजार झाला, काय झाला तरी आम्हाला पैसे टायमावर देतात. प पैसे तसे मोबाईलवर पण टाकतात. कधी रविवार असला, काय असला, पैशाची जरूर लागली दवाखान्यामध्ये जायला तर द मोबाईलवरती पण टाकतात. आमच्या जमिनीमध्ये काय खोदकाम पण नाही केला, काय नाही केला. अजून परत जमीन आहे नुसती सांगतात हे लोक का फसवणूक केली, फसवणूक केली. फसवणूक तर केलीच नाही, आमच्या जमिनीला हात पण नाही लावला जमिनीच्या तिथं अजून परत.